शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृष्णा गलांडे आपलं स्वागत करतो शेतकऱ्यांचा सोबत या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग आज आपण जाणून घेऊया पुणे गुलटेकडी मार्केटचे भाजीपाल्याचे कमीत कमी आणि जास्तीत जास्त दर काय आहेत ते.
सव्वीस दहा दोन हजार पंचवीस वार रविवारचे बाजारभाव. मिरची पंचवीस ते अडतीस रुपये, शिमला पंचवीस ते पन्नास रुपये, वांगी पंधरा ते पस्तीस रुपये, जळगाव वांगे दहा ते पंचवीस रुपये, भरीत वांगे पंधरा ते पस्तीस रुपये, बीन्स वीस ते चाळीस रुपये, वाटाणा एकशे तीस ते एकशे ऐंशी रुपये, भेंडी दहा ते पंचवीस रुपये, टोमॅटो आठ ते पंधरा रुपये, गवार पंचेचाळीस ते शंभर रुपये, दोडका पंधरा ते तीस रुपये, कारले दहा ते पंचवीस रुपये, भोपळा दहा ते वीस रुपये, कोबी आठ ते पंधरा रुपये, फ्लावर दहा ते बावीस रुपये, डांगर चौदा ते बावीस रुपये, बीट दहा ते वीस रुपये, ढेमसे वीस ते तीस रुपये, घोसाळे पंधरा ते पंचवीस रुपये, कोथिंबीर पाच ते दहा रुपये, शेवगा चाळीस ते ऐंशी रुपये, काकडी आठ ते सोळा रुपये, हिरवी काकडी आठ ते चौदा रुपये, आले वीस ते पंचेचाळीस रुपये, कांदापात पाच ते चौदा रुपये, स्वीटकॉर्न सात ते तेरा रुपये, कलिंगड दहा ते पंचवीस रुपये, खरबूज दहा ते तीस रुपये, भगवा झेंडू पंधरा ते तीस रुपये, पिवळा झेंडू पंधरा ते पस्तीस रुपये.
धन्यवाद शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करून त्यांची मदत करा. तसेच आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा.